नमस्कार मित्रांनो, आज बुद्ध पौर्णिमेचा दिवस. शिक्षण, संयम आणि शांती या तीनही गोष्टी एकत्र सांगणारे हे पर्व आपल्या जीवनात किती महत्त्वाचे आहे हे जाणून घेऊयात. एकदा भगवान बुद्ध वृक्षाखाली ध्यान करत होते. तिथे त्यांचा एक शिष्य आला. भगवान बुद्ध ध्यानस्थ होते. शिष्याच्या मनात काहीतरी प्रश्न होता जो त्याला विचारायचा होता. ध्यान संपल्यानंतर भगवान बुद्धांनी त्या शिष्याला विचारले, तुला काय हवे आहे? शिष्य बोलला, आज मी खूप रागावलेलो आहे. माझा भाऊ माझ्या वृद्ध आईची काळजी घेत नाही. सर्व जबाबदारी माझ्यावर आहे. मी त्याच्याशी बोलणार आहे, पण त्याच्याशी काय बोलू हे मला समजत नाही. त्यासाठी मला तुमचं मार्गदर्शन हवं आहे. बुद्ध त्याला न उत्तर देता बोलले, माझ्यासाठी त्या तलावातून एक भांडं भरून पाणी घेऊन ये. शिष्य थोडा गोंधळला, पण बुद्धांनी सांगितलं होतं, सो त्याने पटकन भांडं उचललं आणि पाणी आणायला गेला. पण तिथून काही गुरं त्या पाण्यातून चालत गेली होती, त्यामुळे तलावातील सर्व पाणी गढूळ झालं होतं. शिष्य परत आला. त्याने बुद्धांना सांगितलं की ते पाणी गढूळ झालेलं आहे आणि पिण्यायोग्य नाहीये. बुद्ध शांतपणे म्हणाले, बरं ठीक आहे, आपण थोडा वेळ ध्यान करूयात. थोडा वेळ ध्यान केल्यानंतर बुद्धांनी पुन्हा एकदा पाणी मागितलं. तो शिष्य गेला. गुरं जाऊन बराच वेळ झाला होता, त्यामुळे गढूळ पाणी पूर्णपणे साफ झालं होतं. त्याने पाणी भांड्यात भरलं, बुद्धांना आणून दिलं. बुद्ध ते पाणी पिले आणि पाणी पिल्यानंतर बुद्ध बोलले, मन देखील त्या तलावासारखं आहे. जेव्हा राग येतो त्यावेळेस ते गढूळ होतं, पण जर आपण थोडा वेळ थांबलो, शांत राहिलो तर हेच मन स्वच्छ विचार देतं आणि उत्तरही. सो स्टुडंट्स आणि पेरेंट्स, आजच्या घाईगर्दीच्या जीवनात आपण शिकतो पण थांबत नाही, विचार करतो पण शांत होत नाही. बुद्धांचा हा विचार आपल्या दैनंदिन आयुष्यात खूप महत्त्वाचा आहे. थांबा, शांत व्हा आणि मग निर्णय घ्या. तर चला, बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आज आपण हे ठरवूयात की शिक्षण घेताना, विचार करताना किंवा कुठलाही निर्णय घेताना आपल्या मनाला थोडा वेळ द्या, कारण शांत मनातच खरं उत्तर सापडतं. बुद्धांच्या विचारांनी आपलं आयुष्य प्रकाशमय होवो.